नमस्कार, मी आशिष मोरे अ, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या खास सोहळ्यात. मटा सन्मानचं हे पंचवीसावं वर्ष आणि माझ्यासोबत आहेत महाराष्ट्रातल्या सगळ्या घरात पोहोचलेल्या, म्हणजे घराघरात पोहोचलेल्या आणि लोकप्रिय असलेल्या अशा हरहुन्नरी कलाकार अभिनेत्री Namrata madam. So Namrata madam, सगळ्यात आधी तुमचं अभिनंदन, तुम्हाला हे पारितोषिक मिळालं. सो आम्हाला तुमची प्रतिक्रिया जाणून घ्यायला आवडेल.
अ, काय सांगू, मी खूप जास्त नर्वस होते आधी एकतर, कारण मटासाठी आजपर्यंत नॉमिनेशन झालं होतं, पण अ, हा अवॉर्ड हातात यायचा बाकी होता आणि यावर्षी नाचगं घुमामुळे ते साध्य झालं आहे आणि मी सांगू शकत नाही मी- मला किती आनंद झाला आहे. आणि खरं तर हे मटा सन्मानचं यावर्षीचं खूप महत्त्वाचं स्पेशल वर्ष आहे, पंचवीसावं वर्ष आहे आणि या पंचवीसाव्या वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये मला हे अवॉर्ड मिळालं आहे, त्यामुळे मी खूप जास्त खुश आहे. माझ्यासाठी सुद्धा हे अवॉर्ड खूप स्पेशल असणार आहे, कारण अ, ह्या वर्षात जितके नॉमिनेशन झाले तितके अवॉर्ड्स मला मिळत आहेत. सो मटाने माझी दखल घेतली, त्यांनी मला नॉमिनेट केलं आणि त्यांनी मला या सन्मानास पात्र ठरवलं, त्याबद्दल महाराष्ट्र टाइम्सच्या संपूर्ण टीमचे खरंच खूप खूप मनापासून आभार. हे अवॉर्ड्स जे असतात ना, ते एक अ, काय म्हणूयात आपण, उत्साह निर्माण करतात, ऊर्जा निर्माण करतात आणि तीच ऊर्जा मी घेऊन आता मी पुढे अजून जोमाने काम करेन. Thank you so much for this lovely award. Thank you.
खरं तर अ, मॅडम दखल घ्यायला लागणारच होती, कारण अ, क्या बात म्हणजे तुमच्या अभिनयाची दाद देऊच शकत नाही. म्हणजे जितके अ, शब्द आपण वापरू, जितके शब्द आपण यूज करू तुमच्या अभिनयाकरिता किंवा तुमच्या एकूण एकूण प्रेझेन्सबद्दल, स्टेजवर तुमचा वावर आणि तुम्ही प्रत्येकाला आपल्या घरातल्याच वाटता. इवन माझ्या घरीसुद्धा जेव्हा माझे आई वडील आणि मी तुमचा प्रोग्राम, प्रत्येक प्रोग्राम बघतो तेव्हा विशेष म्हणजे डॉली. <laughs> तर मी एक छोटीशी विनंती करेन, एखादा डायलॉग जरी तिचा झाला डॉलीचा तर आमच्या प्रेक्षकांसाठी. <laughs>
अ, धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही मला सन्मानित केलं त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे, म्हणजेच लॉली, तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते.
धन्यवाद मॅडम. तर या होत्या आपल्यासोबत नम्रता मॅडम. धन्यवाद.